माती टाका काय विटावरनं, त्या विटावरनं टाका चाका झाका.
चांगलंच आहे का वाईट आहे? ते गिरं बसायचं.
अजून माती लागेल त्याला.
आता तिथं चिखलाच गोळा करून हे सगळं इटा बिटा चिखलात मापून टाकलं.
पप्पा, विट टाका की मातीनं?
बस बस बस. तू काय कर, ती बोळ बोळ लिपकी घाट घाल की चिखल ते. आणि मगा खालची इट आहे ना, ती प्लेन कर वरनं. मगा खालची it plain कर ग. मागा खाली कुठली इट आहे? हा, वरनं प्लेन कर, वरून प्लेन कर म्हणलंय, पाणी टाकून थोडं.
पप्पा, मी पण काम करू? थांबा.
तू मध्ये येऊन थांब.
काय काय दिसतंय ते करतो. बघ तिकडे.
प्लेन कर ग. अरे तिथं आत नाही काय करायचं बाळा, मातीत आहे.
आज काय नाही करत हे.
आता गट चिखला आणि आपण पायऱ्या बनवू.
सरक सरक सरक.
वर बघ महिना, वर बघ.
कसं झाला किल्ला?
ठीक आहे.
मॅनेज होते ती का विचारायचं ना.
हा.
मॅनेज हो.
मध्ये
आईला हेच कुठं आलं बरं तुला?
हा,
कुठं आलं?
लागलं असं. घ्या पटकन, पाऊस आहे. सपेट टाका त्याच्या. बघा, ठेवलं म्हणून आलं का नाही वापरायला? टाकून दे बोलत होता.
पप्पू कोण तू?
हा, नंतर ठेव.
चल चल, पटकेने काढा.
हा.
सुरी नाही का होती?
नाही. अरे लय महाग आहे.
चमचा चमच्यांचं.
चमचा आहे बघ तिकडं. कुठं हाय किचन मध्ये.
धर.
इथे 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 राहिला बघ. जोडा ती व्यवस्थित, ती दिसणं चांगलं रंगवते ती. तुला रांगोळी आत टाकायची का मला सांग.
टाकायचे.
ती रेषा वरच्या मी जोड म्हणतोय, तिला गिटक्यात नको काय करू.
कुठल्या रेषा जोडू? कुठं जोडू?
ती ती जोड.
हे इथं शिवाय देऊ नको.
गेली सगळी. फांदी वाढते सीताफळ.
हे बघ हे, पानं.
हट. काय नाही होत त्याला.
हे दगडाला मारलं नाही का?
त्याला नाही.
हे तर बी मोठं लावूया का फांदी?
कुठं?
नको.
हे बारकी लावले तिथं त्याच्यासारखे.
कुठं? तिथं आणखी मग असल्या तुझं की
हा. एक कचऱ्याची बाटली.
सुरू गावतच नाही बे तुला. चमचा आणि
दोन काय तू काढ.
हे ना.
शिवाजी घे.
तुला खोली असते ना.
पप्पा,
कर चालू कर.
पप्पा, मी बोललो ही इकडे ठेवायचं.
कुठं?
हॅलो.
कशा?
ही आहे ना, इकडे ठेवायचं.
होय.
तिथे नाही ठेवायचं, हे ठेवतो तिथं अशी याला लाव.
शिवाजी महाराज इथं.
पप्पा, ती हे बघा.
ते कसलं आहे?
इथं ही इथं.
हां, मध्ये मध्ये ठेव, मध्ये ठेव बरोबर.
हे बघा, एक दगड. ही दगड.
पुढे बघ. ईट कुणी हलवली?
हे असं उडी मारून मारून त्यांना.
ते मंदिर ठेव त्याला.
अरे, साईडला हो ना ते.
मधोमधच ठेवायचं रे दादा. ते मधोमध कसं आहे? ठेव का जरा पुढं मग.
पप्पा, हनुमान.
हां हां, हाती ठेव तिथं.
कुठं? दगडापाशी.
हं?
या दगडापाशी.
तिथे इथं पायरी पशी. हां, ठेव तिथं.
बाया कुठं ठेवायचं?
होय, इथं बॉर्डर राहिली की अशी तुला रस्त्याला.
डाव्या साईडचं. हां, रस्त्याला
का?
राहू दे का, चांगलं वाटतंय रस्ता.
आणि ते ठेव.
लहान पाया पडते.
याला तिथे ठेव.
कुठं?
त्या पायरीच्या तिथे.
कसं दिसतंय?
इकडं.
वर वर वर.
वर वर वर.
इकडे इकडे. हां, मध्ये पायरीच्या तिथं. हां, तिथे ठेव.
अजून एक एक छोट.
ते हे बघ, हे पण ठेव अशी.
मी उकार ग.
त्याला ह्या साईडला ठेव, त्याच्याकडे दे. ह्या साईडला ठेव. खाली खाली आर खाली.
कर की.
हा, असं फिरव इकडे सरळ सरळ.
मम्मी, मजा मार ना.
हा, ह्याला ह्याला हे असं फिरव.
मी करते ना माझ्यावर पण हे कर.
त्याला असं फिरव.
खाली बसून कर.
याला
इथं.
असं फिरव की इकडे तोंड सरळ. अगे इकडे कर गे तोंड इकडे असं.
हं.
तो इकडे गेलंच.
आम्हाला नाही दिसत. उरक.
दिसत कसं नाही तुम्हाला?
तुम्ही तिकडं बसला, आम्हाला इकडून दिसतंय का?
त्याच्याकडे कर मला. आता कसं केलं?
पप्पा, अजून एक शिवाजी आहे ना? ती द्या. ती
बरोबर आहे.
इकडं करा की.
बघायचं तिकडे तिकडे सैनिक बघ.
हे ठेवू का?
दगडावर काय ठेवायचं?
कुठल्या
हे कुठे ठेवू?
दगड आहे.
तिथं वर दोन दोन कशाला रे?
दोन दोन शिवाजी आहे तर तीन तीन शिवाजी आहे. एक त्याचे पप्पा, त्याचे एक पप्पा, त्याचे एक मम्मी आणि एक छोटा.
एकच ठेव रे. चलो चल.
झालं का मावळ?
मम्मी, त्याचे एक पप्पा, एक मम्मी आणि एक छोटा.
ठेवा तिथं, तिथं ठेवा त्या बुरुजावर ठेवा.
एक मामा त्याला.
जरा इकडे पटकन पलीकडे.
या ना.
हां
हे कुठे ठेवू? हे अगं कर.
ऐ, तसलं एकच आहे का?
इथं.
पलीकडे बुरुजावर.
होय, तसलं दोन तिथं ठेवा ना.
हां कुठं?
सैनिक
एकच आहे.
एकच आहे का? हा, ते ठेवा ना तिथं.
कुठं?
शिवाजी महाराज
हे बुरुजावर ठेव. हे हे ठेव तिथं. राहू दे ते प्रधान तिथं ठेव.
हे भारी आहे.
ते उचल. हां तिथं ठेव. त्याला तिकडे ठेव माग. ही उगाच आणलं.
काय असू दे ना, खाली ठेवायचं तिथं सगळी वरच, खाली नको वा करू.
खाली ठेवायचं वरच रक्षणासाठी वरच असं. पुढे ठेव बाळा, असं पुढं घे, पुढं पुढं घे, पुढं घे.
हा, इकडे ठेवा ना.
सरळ होतो का बघ. हां त्याला सरळ कर मग.
पडतंय वा.
ही ठेव तिथं जागा दे त्याला.
दे.
हेच वाकडं झालंय.
थोडंसं दाब खाली पूर्ण.
कुठनं दाबायचं पडतंय खाली.
अगं माती आहे की खाली, दाब की. हां
ऐ, ही एकाच बाजूला बी दोन्ही बी. ती दगडावरची एकाच बाजूला.
तिथं हे शिवाजीच्या पुढं ठेव असं.
मम्मी कर ना लवकर.
लांब नका ठेवू.
लांब.
त्याला तिथं ठेव पुढं.
अरे कसं तुला शिवाजी पप्पा दिवाळी
समोर ठेव, पायऱ्याच्या समोर ठेव दे.
वरच ठेव की, खायला आणून घेऊन.
खाली ठेव.
खाली कशाला, वरच ठेव तिथं.
एवढं बघ.
इकडच्या कोपऱ्यात ठेव.
इकडे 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 या कोपऱ्या वर. हा, असं इकडं असं कर की. तू हलवून
तर तिनं हलवलं आहे का?
वाकडा आला शिवाजी.
बाया कुठं ठेवता? गिरीपाशी एक ठेवा,
गोष्ट
ते माझं नाही खावं वाटतं ना, दाखवी ना.
ठेव इथं बस. ते पण तिथंच ठेव. हे कुठं ठेव?
एक तुळशीपाशी.
हा तुळशी बस
तुळस घे. ते दगड तशीच टाकले ते का एका एका?
ठेवूया खाऊ.
छोटी तर तुळशी सोबत. तोंड कशाला तिकडे केलंय? पुढं कर. अरे तुळशी सोबत आहे ती.
कुत्र्यानं पाडलं का सगळं?
थांब पड.
पुढे तोंड करते ना.
ठेवू का डबरं?
हा, गं, ठेव. चला, झेंडा घेऊन ये, झेंडा घेऊन ये. ते काय नव्हतं लिहिलं. हा, जा. जा वरनं खाली. वरनं जा म्हणलं तुला. दिलं दिलं झालं होते. टाक, दाब, दाब वरनं खाली. ठीक आहे. हा, टाक मागं, जाऊ दे. ठीक आहे, ठीक आहे.
मम्मा.
हा, पलीकडे थोडं. इथं, इथं, इथं. अरे बस.
सिंधुदुर्ग. मम्मा, एक इथे राहिलाय तिकडे ठेवायला.
चला इथं.
कुठलं?
किती राहिलं? प्रत्येक बुरुजाला. किती बुरुजाला राहिलं तुम्हाला सांग. हा, चला, चला, झेंडा लाव. ते बघ, ते मोडेल नीट दाब, वरनं दाब, वर हात लाव. नाही, असं लावायचं, असं लावायचं, हां. म्हणजे कागद खाली जात नाही. राहू दे, राहू दे, फिरवू नका. ओके, मग काहीतरी आलं. पुन्हा जोडी काढा. या झेंडा. तू काय शिकला झेंडा?
माझ्याकडे हॅलो, खाल्ला बी आता.
आई, जाऊ, जाऊ. जाऊ. तिकडे पण करा. सरळ, सरळ तिकडे झालं.
सरळ उभं कर.
पुढे जा इथे.
नीट धर, खाली पण धरायचं. खाली पण धर ना. बाय झालं.
ते बरोबर झालं.
मम्मा, असं असं तिकडे ठेवा.
हं?
इथं तिकडे ठेवा.
तिकडे बघ.
तिकडे तिकडे. आता कसं दिसतंय?
तिकडे पण
प्रार्थना साईडला की लागू नको काय. अरे झेंड्यावर लिहिलंय ना, ते बाजू समोर करायचे. साईडला लावा ना तिकडे टायराच्याकडे दोन्ही बाजूला. तिकडे एक आणि तिकडे एक. खाली खाली खाली. हां, दरवाजाच्या तोंडात. घर आणलं नाही ना? हं? तिथे लावा दगड जाऊ. जगदंब हनुमानाच्या समोर त्या साईडला तरी लावा मागं जरा. मागच्या साईड.
मम्मी, ते टाकत होती समोर.
हं?
ती समोर टाकायची तुला.
काय काय शेवाळं मागच्या तिथं त्या डब्यातलं असं बसलाय, उभं राहिलं त्याच्या खाली.
ते असलं ते समोर काढलेलं.
गाईच्या समोर ठेवा नसेल. उरपाटी झाली पाहिजे.
कडेच घे कवा बी येते. हे यार सांडेल की. हे बघ, सांडेल. उभा काढू काढू. पलीकडे जागा, इकडे किल्ल्याकडे येऊ नको. काय होते ते किल्ल्यात शिरतंय मग ते.
पकडाय पकडा पकडाय पकडा धावायचा पूर्ण. पप्पा तुझे कुठे आहे त्याचे रंगी बिरंगी धाव रंगी बिरंगी
वाघ बशीट त्याच्या पुढेच ठेव. असं किल्ल्यापासून काढ.
पप्पाचा काय माझा पप्पा बनवतो तिथे.
मम्मीचं काढ, मम्मीचं.
आज पप्पा नावा बनवणार आहे, मम्मी साफसफाई करते. अय हो बाजूला.
तिकडं हो पहिलं.
किल्ला बनवला.
प्रार्थना तुला येते ना होळी बनवाय?
हा हो.
बनव ना. यार पोरगा आहे तू. वडी वडी घाल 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 लवकर खडी. बाबा येतो म्हणलं का बाबा
बोललो नाही मी.
का?
येते. मध्यमा मध्यमा मध्यमा.
तुझं पाणी सोडायचं ना.
इकडं चल, रांगोळी टाकून घे.
खाली बस, बस खाली.
माझ्याकडून मागं.
माझी तिने तर रस्त्यावर बसाय.
कशाला घाण करायचं? इकडं बघा, होडी दाखवा की. असे धरा दोन्ही बाजू. हां, तुझी
मम्मी
तुझी.
चला रांगोळी टाका, चला.
पप्पा बघ कसली बनवली
हा अरे वा मस्त.
नागबोरी.
हां.
तुला पण करायचंय तसं नाही का?
बाद झाले, चला एक करतो मी.
सगळं तीनच
शेवटची पाच झाले की बाळा.
माझं मला आला अजून.
हा बस पाच.
आता उठा इथून, चला.
चला तर उठा. किती कुठून टाकशील? असं एवढं असं टाक, लय लांब टाक नको.
पप्पा पप्पा
आतमध्ये त्या पायरी बसून टाक. हा हा
पप्पा इथं दोन किल्ला, इथं दोन झेंडा पाहिजे होते. पाहिल्यापासून पाणी.
टाक जरा लयच टाक.
पायापासून काढलं. हे माणूस कसा आला ना?
हा. काका म्हण, बाबा म्हण.
कोणचा?
अहो, ही बोलतो ही.
हा.
ही.
ते होडीत ना.
पुढे दाखवायची तर दे ठेवतो एक.
आता आत घुस नका, आता एकदा हे टाकलं.
इथनं असं.
टाक ना थोडस आत घे. झालं. दिसतंय पाण्यासारखं. बास नाही ताई.
हा, काढलं.
अजून ते की कलर केवढं
कलर नाही होय तसलं.
आहे की ब्लू आहे, जांभळा कलर आहे.
10 वाजले की.
सर पण नाही आले तर आजी पण नाही आले.
10:30 वाजता येते.
बस बस बस.
10 वाजले ना पप्पा? मला
दुसरा आहे का टाकायला?
निळा टाकायचा.
हा.
निळा टाकायचा खालच्या बाजूला.
नाही नाही नाही, दुसरा डबा आहे का टाकाय असं म्हणतो.
हे काय, हे काय आहे?
बराबर स्वतः बद्दल ठेवले.
ते रांगोळी डबा आहे.
तिकडून मार कॅमेरा. हां.
मी पण दगड आणले ना, दगड पण ठेवू देते, सुंदर दिसलं.
दगड ठेवले की झालं आपलं सगळं. टाकू का दगड?
थांबा की, हे
सगळे कोणी टाक, चारी बाजून ये, चारी बाजून टाक.
पुढे ये की जरा इकडं त्या साईडला ये ना. इकडून यायचं.
कलर तुम्ही सगळी इथे ठेवा ना, सगळं होडीला लागतंय. आता कुठे येणार पण नाही पप्पा ना, गेटच लावलं असतं तर रांगोळी पण नाही बघ.
पप्पा, हे दगडावरनं चढून आलाय ना?
जर बाळा, हे दगड अशी कडनं लाव.
आता आईवर मार, दगड मारताना.
कडनं लाव अशी. हे कसं ठेवलंय मी? कडन कडन, हे अशी कडन, अशी कडन लाव. आत लाव अजून, अजून आत लावा कडन. अजून कडला लाव देव.
ये.
यो कडला लाव. हा, ही पण लाव दोन्ही, हे दोन्ही पण लावा.
डार्क देऊ का हलका देऊ?
हा, डार्क कधी की तसं.
डार्क देऊ ना.
बाजून दे, इथंच राहिलं.
इथं बस बस, पलीकडे लावा. इथं तिथं बस, तिथं बस, तिकडे लावा.
चहाची गाळा जा.
इथं.
चहाची या इकडे रे.
इकडे ठेवा, इकडे दोन ठेवा, मागे एक ठेवा. लांब लांब ठेवा, इकडे मागं ठेवा, आता मागं ठेवा इकडे. पोरीला बी कळतच नाही हो.
प्रेम, तू काय करतो नुसतं एका जागेवर थांबलाय?
ठेवा इथं या बाजू.
सगळीकडे फिरवायचं ना, असं सारखं फिरवू नको.
इकडे घालून टाकू नका.
हे त्या माणसाची होडी आहे ना?
जर जर पडताना ये लवकर.
हो आलं.
ये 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 ये. शंख गावलंच नाही का मला भरती असं.
खुबड्या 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 कुठे ठेवल्या पाहतो?
हो त्याच्यात. हा, काय घ्यायचं? त्याला टाका.
कुबड्या कसले?
हा. ते हे आणू,
तुम्ही तिथे ठेवा.
पुजायला आणलेलं आणू का?
इकडे ठेव की या साईडला. रांगोळी पाय देऊ नको, या साईडला ठेव. इथं टाक बीच काढ. इथं इथं ठेव, इकडे इकडे आत शिर. राहू नको आत. पलीकडे जा प्रेम, इथं लय गर्दी झाली. पलीकडे टाक, पलीकडे टाक त्या साईडला.
इकडे ये, या साईडला ये, इथं ये या साईडला.
एका जागे सगळं चारी बाजून टाका सगळीकडे. हे बरी
ताई, तू तिकडे जा, तू तिकडे जा. खाली वाकून टाकलं जरा ते सुती जरा.
हो का?
आत टाक रे मधी.
तू तिकडे जा, तिकडे जा, त्या साईडला जा.
आ!
या इकडे पाक, इकडे या परताना.
ए पप्पा,
घ्या.
ते बघा खाली पडलंय.
सगळीकडे टाका, हे खीत भरपुरली पाहिजे ते प्रेम. चल ठीक आहे,
हे बघा, ह्याच्यात पण डायमंड आहे. निळे निळे.
चल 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 चल. पलीकडे जा की रे, इथं कशाला, तिकडे टाक आता. बस ठेवा इथं, इथं टाकाय ठेवा आता ह्याच्यात. बाय प्रेम बघ किती इथे राहू दे, ह्याच्यात टाकाय. तिथं कशाला गर्दी केली, इथं टाका थोडं.
पप्पा, पप्पा, आम्ही दोघे तिकडे गेलतो ना आपल्या जागेकड. ती पळत होती, मी असं बघत होते. मी असा झाडाकडे मी मागं बघितला.